नमस्कार शेतकरी बंधूंनो. तर अ, आज आपण अ, विनायक कुटे यांच्या शेतात आलो आहे. तर यांनी भाजीपाल्यासोबतच फळ पिकाची सुद्धा लागवड करतात. तर अ, यांनी आ, यांच्या शेतात एक अ, म संत्र्याची दोन एकर लागवड केली आहे. तर त्यांचे जवळपास दोन वर्षाचे एक बाग बाग तयार झाली आहे. तर याच्या अंतरामध्ये त्यांनी अ, वीस फुटावर लागवड केली आहे. सोबत अ, जे अ, झाडामधलं अंतर आहे त्या झाडामध्ये त्यांनी ड्रीपवर अ, हरभरा लागवड केली आहे. ड्रीपवर दोन्ही बाजूंना बघा, रिकामा स्पेसमध्ये त्यांनी ड्रीपवर हरभरा लागवड केली आहे, जवळपास दोन ते तीन एकर. म्हणजे सोबतच फळपिकासोबतच त्या अ, उरलेल्या जागामध्ये त्यांनी या हरभऱ्याचा लागवड केली आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ही फळ हरभऱ्याची लागवड त्यांनी कशा प्रकारे केली आणि किती एकर लागवड केली. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर अ, हे जे ड्रीपवर तुम्ही हरभरा लागवड केला ते टोकन पद्धतीने आहे की साध्या पद्धतीने?
हं.
किती एकर लागवड केली?
दोन एकर.
दोन एकर आहे का?
हं.
बरं.
संत्र्यात जे मध्ये शिल्लकचं अंतर होतं ते चार फुटाच्या अंतराने नळ्या टाकल्या आणि प्रत्येक नळीच्या बाजूनं दोन तास.
हं. हा, म्हणजे एका नळीच्या बाजूने दोन तास आहे, म्हणजे दोन तास तुम्हाला सलग अ, हे करता येते.
हा, अशा प्रकारे. हां. हां. हां.
खूप छान पद्धतीनं दूर दूर तुम्ही अंतर ठेवल्यामुळे त्याची लागवड.
हं.
आणि कोणती व्हेरायटी आहे?
व्हेरायटी काबुली चना आहे, डॉलर म्हणून म्हटलं जाते.
डॉलर. हा, डॉलरच्या ना तुम्ही लागवड केली आहे.
हां. हां. हां.
खूप छान प्रकारे तुम्ही लागवड केली. ड्रीपवर केल्याच्यानं व्यवस्थित त्याची हे पण होते. आणि याच्यात काही मर वगैरे तुम्ही बीज प्रक्रिया केली का?
न बीज प्रक्रिया केलेली आहे.
काय बीज प्रक्रिया केली?
बीज प्रक्रिया ब्ल्यू कॉपर आणि थायमेथोक्झामची बीज प्रक्रिया केलेली आहे.
ब्लू कॉपर आणि थायमेथॅक्झाम.
हां, कीटकनाशक थायमेथोक्झाम आणि फंगीसाईड ब्ल्यू कॉपर.
हां, हां, बरं बरं.
हं. आणि पुन्हा काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण वेळच्या वेळी पाहून त्याच वेळी नियोजन करतो त्याच्यासाठी.
तुम्ही जे जैविक जास्त वापरता का? म्हणजे आता हे संत्र्याला मेन तुम्ही जीवामृत अ, किंवा बे- हे वापरता का?
म्हणजे हां. वापरतो ना. Trichoderma, P S B, हां, रायझोबियम वगैरे वापरतो आणि मेटारायझम हुमणी अळीसाठी जैविक जैविक वापरतो आणि चण्यासाठी पण जैविक वापरतो.
P S B, Trichoderma याचे तुमचे रायझोबियम. हां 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 म्हणजे जैविकवर तुमचा जास्त भर आहे. हम्म. बरं बरं, ठीक आहे.
हं.
आणि या बागेबद्दल सांगा. आता आपण जे अ, मोसंबीची लागवड केली आहे, संत्रा, हा, तर संत्रा किती वर्षाचं अ, झाड आहे आणि किती वर्षाचे हे आहे?
संत्रा. हं, हं. आता हे झाड दोन वर्ष जानेवारीमध्ये पूर्ण होते याला.
दोन वर्षाची बाग आहे. ओके.
हां, हां.
आता हे कोणती व्हेरायटी आहे आपण जी लावली?
नागपुरी संत्रा म्हणून आणलेला आहे.
नागपुरी संत्रा.
हं, हं.
असं असं. आता याला तुम्ही अ, काय काय खत पाणी दिलं, म्हणजे अ, काही जैविकचं याच्या वाढीसाठी वगैरे?
अ, सुरुवातीला लावगडीच्या वेळेस लिंबोळी पेंड आणि सुपर फॉस्फेट पावडरमध्ये
पावडरमध्ये.
सोबत ट्रायकोडर्मा असं दिलं आणि नंतर डी ए पी.
बरं. डी ए पीची लागवड.
हां.
हां.
अं, दिली तुम्ही.
हां.
बरं, ठीक आहे. किती एकर आहे फळबाग आपली?
दोन एकर.
दोन एकर फळबाग आणि त्याच्यामध्ये हरभरा.
हो.
खूप सुंदर असं तुम्ही लागवड केलं आहे, म्हणजे हरभरा आणि सोबतच या या याच्यामध्ये अं, संत्र्याची लागवड केली आहे.
हं. हं.
ठीक आहे, धन्यवाद. कट कर.